नमस्कार, आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठाचा शिरा, अगदी पौष्टिक आणि गूळ घालून बनवलेला शिरा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी वाटीच्या प्रमाणात पाहणार आहोत, परफेक्ट प्रमाण आहे, नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी आता सुरुवातीला भांडं घेतलंय, त्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा. तर गूळ घालताना आपल्याला हा गूळ खिसून घ्यायचा आहे. एक वाटी गूळ, त्यासाठी आपल्याला 2 वाटी पाणी घालायचे. आता हे भांडं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. हा गूळ जो आहे तर तो आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे. एका चमच्याने याला हलवायचं म्हणजे गूळ लवकर विरघळतो. गूळ विरघळलाय बघू शकता. आता याला आपण बाजूला ठेवू. तर इथे मी आता जाड बुडाची कढई घेतली, पाव वाटी तूप घेतलंय आणि त्या तुपामधलं आपल्याला 2 चमचे तूप काढून ठेवायचे, बाकी सर्व तूप घालून घेतलंय. पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. हे पीठ आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचंय. पीठ भाजत असताना लो फ्लेमवरती हे पीठ आपल्याला खमंग भाजून घ्यायचंय. यामध्येच पाव वाटी रवा घालायचा. तर इथे मी बारीक रवा घेतलाय 0 नंबरचा, तो घालूया. गव्हाचं पीठ आणि रवा खमंग भाजून घ्यायचा. या पिठामध्ये रवा घातल्यामुळे दाणेदार शिरा होतो, यासाठी आपण इथे रव्याचा वापर केला आहे. तर बघू शकता रवा छान मस्त भाजलाय आणि आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया थोडे. याला पण हलकंसं भाजून घेऊ. पीठ आणि रवा छान भाजलाय. आता यामध्ये जे आपण गुळाचं पाणी केलंय तर ते घालायचं. हे पाणी घालताना तुम्ही थोडं थोडं घालून हलवू शकता किंवा एकदम घातलं तरीही चालेल. फक्त आपल्याला यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालत हलवून घेते. तर पाणी घातल्यानंतर हा शिरा आपल्याला पातळ वाटतो, पण जसा जसा शिजत जाईल तसा तसा हा घट्ट होतो. तर आता यावरती आपल्याला झाकण ठेवून लो फ्लेमवरती ठेवायचं आहे आणि अधूनमधून हलवायचं आहे. तर बघू शकता पहिल्यापेक्षा आता बऱ्यापैकी घट्ट झाला आहे. तर अजून आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. आता झाकण काढायचं आणि बाकी राहिलेलं जे आपण 2 चमचे तूप ठेवलं होतं तर ते यावरती घालायचं आणि मिक्स करायचं.
तर बघू शकता इथे आपला शिरा तयार झालाय. मी मसाले बिझनेस करते. कोणाला जर मसाले पाहिजे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिलाय, त्यावरती व्हॉट्सअप करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.